नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे बेचाळीस, <clears throat> जालेश्वर, कालेश्वर आणि परशुरामाने परशु धुतला त्या लाडवीचा तत्कालेश्वर. <clears throat> महेश्वरचा घाट सोडला तरी त्याचं गारूड मनावर कायम होतं आणि कायम राहील. जगातील उत्तम, उदात्त, उन्नत, सुंदर गोष्टींचं असंच असतं. त्या लवकर तुमच्या विस्मरणामध्ये जाऊ शकत नाहीत. त्या समजून घेण्यासाठी मेंदूचे अधिकाधिक भाग वापरले गेलेले असतात. त्यामुळे त्यांचा ठसा देखील मेंदूमध्ये खोलवर उमटलेला असतो. महेश्वर घाटावरून निघाल्यावर काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं. हा घाट देखील अत्यंत सुंदर, सुबक होता. मंदिराचे सोनेरी खांब दुरून छान दिसायचे. इथे अनेक छोटे मोठे देव आणि मंदिरं आहेत. न कंटाळता सर्वांची दर्शनं घेतली. नर्मदा परिक्रमेसाठी आपण जेव्हा घराबाहेर पडतो तेव्हा किंवा एकंदरीतच आयुष्यात सर्व वेळ केवळ आणि केवळ वर्तमान काळातच जगावे असे मला वाटते. नाहीतर घरात बसलेले असताना परिक्रमेला जाण्याची घाई आणि परिक्रमेला आल्यावर घरी परतण्याची घाई असं करू नये. आपण काही रोज रोज नर्मदा परिक्रमा करत नाही, त्यामुळे वाटेमध्ये येणारी मंदिरं काही ना काही आपल्याला सतत दिसत नसतात. त्यामुळे कितीही पुनरावृत्ती झाली आणि कितीही कंटाळा आला तरी प्रत्येक मंदिरामध्ये जावे आणि दोन हस्तक तिसरे मस्तक आवर्जून जोडावे. प्रत्येक मंदिराचा इतिहास वेगळा असतो. प्रत्येक मंदिराचे पौराणिक महत्त्व वेगळे असते. प्रत्येक मंदिरामध्ये दर्शन घेण्याचे फळ वेगळे असते. प्रत्येक मंदिरामध्ये जाणवणारी स्पंदनं वेगळी असतात. प्रत्येक मंदिरामध्ये आपल्याला प्राप्त होणारी शक्ती वेगळी असते. प्रत्येक मंदिरामध्ये आपण का जाणार याचं कारण ठरलेलं असतं. त्यामुळे जराही कंटाळा न करता सर्व देवीदेवतांच्या मंदिरामध्ये जावे आणि तिथल्या पवित्रतेचा, प्रसन्नतेचा, अद्भुततेचा अनुभव आवर्जून घ्यावा अशा मताचा मी आहे. अर्थात पिंडे पिंडे मतिर्भिन्ना या न्यायाने प्रत्येकाचे या बाबतीतले मत वेगळे असू शकते आणि ते स्वीकार्य आहे. इथून पुढे पेशवा घाट नावाचा छोटासा घाट होता. हा महेश्वरच्या उजव्या हाताला असलेला उजव्या हाताला जरी असला तरी महेश्वरपेक्षा थोडासा डावाच वाटला. अर्थात घाट छोटा होता. इथे मी खंडोबाचे आणि रामेश्वर महादेवाचे दर्शन घेतले. इथून पुढे माहेश्वरी नदी आडवी येते. बहुतेक परिक्रमावासी इथून पुन्हा रस्ता पकडतात. त्यामुळे इथे पुढे असलेले सप्तमातृका मंदिर आणि जालेश्वर महादेव बहुतांश बहुतांश लोकांनी पाहिलेलाच नसतो. परंतु आपला नर्मदा मातेशी झालेला अलिखित करार होता, त्याप्रमाणे आपण किनारा सोडणार नव्हतो. इथे काठावर भरपूर नावा नांगरलेल्या होत्या. एकसारख्या आयताकृती नावा इथे दिसल्या. वाळू काढण्याचं काम सुरू आहे असं लक्षात आलं. मी सप्तमातृकांचं दर्शन घेतलं आणि जालेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन आलो. हे नागरशैलीतलं एक सुंदर आणि छोटेखानी मंदिर होतं. एका उंच टेकाडावर मंदिर बांधलेलं होतं. याची तटबंदी ढासळू लागली होती. लवकरच बांधबंदिस्ती केली नाही तर हे अख्खं मंदिरच वाहून जाण्याचा धोका होता. सुदैवाने गेल्याच वर्षी ही तटबंदी दुरुस्त केल्याचे गुगलवरील फोटो पाहिल्यावर लक्षात आले. मी सप्तमातृकांच्या सात मंदिरांचे दर्शन घेत असताना तिथे एक वाळू रिकामी एक नाव वाळू रिकामी करत होती. मी वरून खाली आल्यावर त्या नावाड्याने मला आवाज दिला आणि सांगितले की जर पंधराच मिनटं थांबण्याची माझी तयारी असेल तर तो मला समोरच्या कालेश्वर घाटावर सोडेल. मग काय, शांतपणे मैयाच्या काठावर एका दगडावर बसलो. पाच मिनिटातच वाळू रिकामी करून पुन्हा नवीन वाळू घ्यायला नाव निघाली. वाळू भरणाऱ्या नावेत बसण्याचा पहिला अनुभव.
माहेश्वरी नदी पार करून नावाड्याने मला पलीकडच्या तटावर सोडले आणि पुन्हा उलटा निघाला. मी त्याला म्हणालो की अरे, तुला तर या दिशेला जायचे असे मला वाटले. त्यावर केवटदादाने खूप छान उत्तर दिले. तो म्हणाला, आमच्या नावा कायम नर्मदा मातेच्या वर राहतात. नर्मदा माता तिच्या मूळ स्वरूपात आमच्या नावेमध्ये येऊन बसली तर आमची नाव बुडून तळाशी जाईल. आमची फार इच्छा असते की नर्मदा मातेने आमच्या नावेत बसावे, परंतु तिचे स्वरूप आम्हाला झेपणारे नाही. त्यामुळे परिक्रमावासी जेव्हा आमच्या नावेमध्ये बसतात तेव्हा त्यांच्यासोबत असलेली नर्मदा मैयासुद्धा नावेत बसते. त्यामुळे ती संधी आम्ही सोडत नाही. मला एका कठीण खडकावर उतरवून नाव निघून गेली. माहेश्वरी नदीच्या दोन्ही बाजूला घनदाट झाडी आहे. एक उंच पायवाट चढत मी कालेश्वर मंदिराच्या दरवाजात आलो. तिथे निवांत पहुडलेल्या श्वानांच्या एका कळपाने माझ्यावर हल्ला केला. त्यांना माझे असे जंगलातून येणे अनपेक्षित होते. मला कालेश्वर मंदिरात जाण्यासाठी एक छोटासा दरवाजा तेथे होता आणि नेमके हे सर्व भैरव त्या दारातच वाट अडवून बसले होते. शेवटी माझा नाईलाज झाला आणि कोणी पाहत नाही असं पाहून मी माझे रौद्ररूप धारण केले. सिंहमुद्रा करून मोठी गर्जना करत काठी फिरवत येणारा माझा तो अवतार पाहून सर्व कुत्री शेपट्या घालून अतिप्रचंड वेगाने पळाली. मंदिरात प्रवेश केल्यावर माझे मलाच या प्रकारचे हसू यायला लागले. नर्मदा मातेला मी म्हणालो की आई, अजून काय काय करायला लावणार आहेस काय माहिती. मंदिर अतिशय भव्यदिव्य होते. सुंदरसा सभामंडप अनेक खांबांनी सुशोभित होता. मंदिर म्हणजे एक मोठा किल्लाच होता. चहूबाजूने मजबूत तटबंदी होती. कालेश्वराच्या मंदिरापासून जालेश्वराचे सुंदर दर्शन व्हायचे. मंदिराच्या परिसरात खूप चांगली झाडे लावली होती. आंबा, फणस वगैरे फळझाडे मोठ्या प्रमाणात होती. एकंदरीत मंदिरातलं वातावरण खूप पवित्र होतं. जालेश्वराच्या मंदिरात चिटपाखरू नव्हतं, कारण तिथे येण्यासाठी रस्ताच नव्हता. इथे मात्र डांबरी रस्ता पोहोचलेला होता. त्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी आलेले दिसत होते. मंदिर व्यवस्थापन चांगले होते. त्यांनी मला सुंदर असा चहा पाजला. मंदिरात बसून महादेवांचे स्तवन केले आणि मंदिराचा परिसर फिरून पाहून घेतला. मगाशी मला शत्रू मानून हल्ला करणारी कुत्री आता शेपटी हलवत माझ्या मागे फिरत होती. श्वानवर्गीय प्राण्यांची मानसिकता मोठी मजेशीर असते हेच खरे. मार्जारकुलीन प्राणी इतक्या चटकन मत बदलत नाहीत. असो. एकंदरीत जालेश्वर आणि कालेश्वर ही मंदिरे आवर्जून पाहण्यासारखी आहेत हे मला सर्व वाचकांना सांगायचं आहे. कृपा करून रस्त्याने निघून जाऊ नका. काठाने चालायची इच्छा असल्यास मैया बरोबर सोय करते. महेश्वर गावामध्ये मंडन मिश्रा यांच्या पादुका कोरलेलं एक ठिकाण आहे. कदाचित मंडन मिश्रांची ओली पावलं इथं उठली असावीत, ती कोणीतरी कोरलेली आहेत. <clears throat> पेशवा घाट हा छोटासाच आहे, परंतु सुबक आहे. पेशवा घाटावरील रामेश्वर भगवान. तत्पूर्वी एका उंच आणि सुबक घाटावर काशी विश्वनाथाचं मंदिर आपल्याला दिसतं. हे आहेत श्री काशी विश्वनाथ महादेव महेश्वर. इथेही उत्तम दर्जाची स्थापत्यकला आपल्याला पाहायला मिळते. यानंतर मात्र आपल्याला माहेश्वरी नदी आडवी येते. बहुतेक हिलाच ज्वाला नदी असं देखील नाव आहे, कारण ज्वाला नावाची दुसरी कुठली नदी मला आडवी नाही आली. आणि संगमावर जालेश्वर आणि ज्वालेश्वर हे मंदिर आहेच, त्यामुळे हीच ज्वाला नदी असावी. डावीकडे जालेश्वर आणि उजवीकडे कालेश्वर दिसतोय. इथे मोठ्या संख्येने उभ्या असलेल्या वाळू उपसणाऱ्या बोटी देखील आपल्याला या नकाशात दिसत आहेत लाल खुणेपाशी. एक अशा एकाच अशाच एका नौकेनं मला माहेश्वरी नदी पार करून दिली. आपण बघू शकताय की जालेश्वराचं मंदिर असं एका उंच टेकाडावर आहे आणि त्याला आता भिंत घालण्याचं काम चालू आहे.
जालेश्वरावरून नर्मदा मातेचं अद्भुत दर्शन होतं. मला बहुतेक याच नावेनं पलीकडे सोडलं होतं. काठावरील परिक्रमेची मार्ग पायवाट स्पष्ट दिसते बघा. नर्मदा मातेला महापूर आला की मात्र इथला परिसर बऱ्यापैकी जलमग्न होतो. खालच्या बाजूला असलेल्या सप्तमातृका पूर्णपणे बुडतात. जालेश्वराचं मंदिर नागरशैलीतलं असून उत्तम कोरीवकाम असलेलं आहे. त्याचं संवर्धन करणं आवश्यक आहे. डाव्या हाताला जी पांढरी मंदिरं किंवा देवळं दिसत आहेत त्याच सप्तमातृका आहेत. इथला तट ढासळत चालला होता म्हणून तिथे धारक भिंत किंवा रिटेन्शन वॉल बांधण्याचं काम सरकारनं सुरू केलं आहे. हे सुरू असतानाचं चित्र आहे. या चित्रात सप्तमातृका आणि ढासळलेला डोंगर अधिक स्पष्टपणे दिसतोय बघा. हेच आहेत श्री जालेश्वर महादेव आणि हाच तो ढासळलेला जुना तट, परिक्रमा मार्ग आणि वाळू वाहणारी नौका हे सगळं वरून असं दिसतंय. खालून दिसणारं जालेश्वराचं मंदिर आणि ढासळलेला बुरुज. जलेश्वर, जालेश्वर किंवा ज्वालेश्वर अशा विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या या महादेवाची व्यवस्था महंत ज्ञानेश्वर पुरी जी महाराज हे पाहतात असं दिसतंय या पाटीवरून. त्यांचा क्रमांक देखील दिला आहे. आता मात्र मंदिराची तटबंदी मजबूत करण्यात आली, परंतु त्यासाठी प्रचंड प्रमाणात झाडांची कत्तल करण्यात आलेली स्पष्टपणे दिसते. स्वार्थी मनुष्य झाडांची कधी एकदा तोडणी करायला मिळते त्याचीच वाट बघत असतो की काय असं वाटतं. घोर दुर्दैव आहे. नावेने महेश्वरी नदी पार केल्यावर शेजारीच कालेश्वराचं मंदिर आहे. हे मंदिर देखील प्राचीन असून ज्वालेश्वरापेक्षा भव्य बांधकाम केलेलं आहे. हा देखील एक छोटेखानी किल्ला असून मी ज्या खडकांवर उतरलो ते खडक, मी वर गेलो ती पायवाट आणि मी आतमध्ये शिरत होतो तो छोटासा दरवाजा, असं सगळंच आपल्याला या चित्रामध्ये दिसेल. याच द्वारावर श्वानांची माझी झटापट झाली. कालेश्वराच्या कळसावरून दिसणारं जालेश्वर मंदिर एका चित्रात दोन दर्शन होत आहेत बघा. हेच आहेत कालेश्वर भगवान. एखाद्या युद्धमान किल्ल्याला असतात तशा जंग्या, चऱ्या आणि फांजी असं सर्व काही याही मंदिराच्या तटबंदीला असल्याचं आपल्याला दिसतं. जंगी याचा अर्थ तटबंदीवर दिसणारी एक खाच किंवा छिद्र ज्यातून बंदुकीने गोळ्या मारता येतात किंवा दगडगोटे खाली टाकता येतात. जंगी युद्ध व्हायचं तेव्हा या जंग्यांमधूनच मारा झालेला असायचा. चऱ्या याचा अर्थ कमळाच्या आकारच्या दगडी पाकळ्या, याच्या मागे लपून गोळीबार करता येतो. तसेच तोफगोळे अडवायचे काम त्या करतात. त्यावर तोफगोळा पडला की चरी तुटून जाते आणि तटबंदी तुटायची वाजते. फांजी म्हणजे तटबंदीवरून गस्त घालण्यासाठी असलेली जागा. हे सगळं आपल्याला या छोट्या मंदिरात सुद्धा पाहायला मिळतं. मंदिराचा परिसर भव्य, दिव्य, सुंदर आणि हिरवागार असा आहे. इथून जालेश्वराचं सुंदर दर्शन होतं. या दारातून मी आत प्रवेश केला होता. पुजारी महाराजांनी मला सांगितलं की या दारामधून आत आलेला आपण बघू शकताय. इथून जालेश्वराचं सुंदर असं दर्शन होत आहे.
मनीमाऊ बसली दारात. <clears throat> समोर दिसणारे जालेश्वराचं मंदिर आणि नर्मदामाई. महेश्वर नगरातून इथे रोज सेवेसाठी येणाऱ्या अनेकांना मी भेटलो. सर्व लोक अत्यंत धार्मिक आणि भाविक आहेत. मध्य प्रदेशने धर्म टिकवून ठेवला आहे असे पुन्हा पुन्हा जाणवते. इथे काही काळ बसून पुढे निघालो. काठाकाठाने घनदाट झाडीतून कशीबशी पायवाट शोधत जात जाता येते असा मार्ग इथे आहे. परंतु ग्रामस्थांनी मला सांगितलं की इथे रस्ता जवळच असून तिथे एक मोठी गोशाळा आहे, ती पाहण्यासारखी आहे. गोमातेचं दर्शन घेण्यासाठी रस्त्याकडे निघालो. गोशाळा मोठी होती, परंतु तिथे व्यवस्थापक कोणी न दिसल्यामुळे पुढे निघालो. गोशाळा अतिशय सुंदर पद्धतीने बांधण्यात आली होती. तिथली काही चित्र गुगलवर मिळाली, ती आपल्यासाठी जोडत आहे. गोशाळा समिती बघा. संरक्षक गोपाळकृष्ण, अध्यक्ष बैल, कोषाध्यक्ष गाय, सचिव बछडा, सदस्य समस्त गोभक्त. अशी गोशाळा समिती प्रत्येक गोशाळेत झाली तर किती छान होईल. रेवामाई गोशाळेचं भव्य प्रवेशद्वार आपण बघतोय. <clears throat> इथून वेगाने पुढे निघालो. काठावर जाण्याचा जवळचा मार्ग कुठे आहे हे लोकांना विचारत होतो. इथे भिलट बाबांचं एक मंदिर लागलं, त्याचं दर्शन घेऊन तिथून आतमध्ये घुसलो. इथे अग्निहोत्राचा प्रचार प्रसार करणारा एक आश्रम आहे असं मला सांगण्यात आलं. अग्निहोत्र म्हटलं की आपल्या तोंडामध्ये चटकन नाव येतं त्या अक्कलकोटच्या गजानन महाराजांचं. परंतु ज्या व्यक्तीने याच गजानन महाराजांच्या आदेशानुसार अग्निहोत्र करण्याचे फायदे आणि पद्धती उभ्या जगाला शिकवली, त्या धुळ्याच्या श्री वसंत परांजपे नामक महान सत्पुरुषांच्या नातवाने हा आश्रम चालवला आहे. श्री वसंत परांजपे यांना तेरा डिसेंबर एकोणीसशे सत्तर रोजी गजानन महाराजांनी आदेश दिला की मी तुम्हाला जे ज्ञान दिले त्याचा तुम्ही आता जगभर प्रचार प्रसार करायचा आहे. फाईव्ह फोल्ड मिशन या नावाने पाच गोष्टींच्या आधारे जीवन जगण्याची दीक्षा ही संस्था आपल्याला देते. यज्ञ, दान, तप, कर्म आणि स्वाध्याय ही पंचसूत्रे पकडून हा संप्रदाय कार्य करतो. या आश्रमाला तपोवन असं देखील म्हणतात. आश्रमाचा परिसर मोठा असून हिरवागार आहे. सर्वजित परांजपे असं आश्रम संचालकांचं नाव आहे, जो वसंतराव परांजपे यांचा नातू आहे. अतिशय तरुण असलेला हा युवक सर्व काही करणं शक्य असून देखील पूर्ण वेळ इथं सपत्नीक सहकुटुंब राहून अग्निहोत्राचा प्रचार प्रसार करतोय. मी आल्याबरोबर माझं स्वागत सर्वजितनंच केलं. त्याने मला अतिशय कडू असा कडुलिंबाचा रस पाजला आणि त्याचं महत्त्व सांगितलं. तो पिताना खरोखरच काही त्रास झाला नाही. त्यांनी मला भरपूर वेळ दिला आणि अग्निहोत्राचा इतिहास, तो का करावा, ते का करावं, तसेच त्याचे फायदे आणि त्याचा प्रचार प्रसार कुठे कुठे कसा झाला आहे ह्याची अनेक उदाहरणं आणि त्यापासून झालेल्या लाभाची अनेक उदाहरणं असं सर्व सांगितलं. इतक्यावरच न थांबता प्रत्यक्ष अग्निहोत्र करून दाखवलं व करवून देखील घेतलं. अक्षरशः पाचच मिनिटामध्ये होणारा हा विधी असतो. जो नियमित अग्निहोत्र करतात जे नियमित अग्निहोत्र करतात त्यांना हे माहिती आहे. पूर्वी ऋषीमुनी मोठे मोठे यज्ञ करायचे, ते करता येणं ज्यांना शक्य नाही त्यांनी पाच मिनिटाचं अग्निहोत्र रोज केलं तरी फार मोठे लाभ होतात असा अनेकांचा अनुभव आहे. मुळात आपण हिंदू लोक अग्निपूजक आहोत हे आपण विसरताच कामा नये असे मला सर्वजित परांजपे यांनी सांगितले. येथे अग्निहोत्राची विविध शिबिरे सतत होत असतात. ज्यांना त्यात रस असेल त्यांनी परांजपे यांच्याशी खालील क्रमांकावर संपर्क साधायला हरकत नाही. सर्वजित परांजपे यांचा क्रमांक इथं दिलेला आहे, नऊशे नव्याण्णव एकतीस सव्वीस चारशे पासष्ट.
लाडवी नावाचं हे गाव आहे महेश्वरजवळ. सहकुटुंब येऊन राहण्यासाठी अतिशय उत्तम असं हे ठिकाण आहे. फक्त इथे परिक्रमावासींची सेवा करण्याचं भाग्य फारसं लाभत नाही, कारण आश्रम ना धड रस्त्यावर आहे ना धड काठावर. काठाने जाणारा मनुष्य आत येऊ शकत नाही, इतकी झाडीमध्ये आहे. परंतु आता तिथे घाट झाला आहे असं दिसतंय. अग्निहोत्र शिबिरासाठी आलेल्या विदेशी अग्निपूजकांसोबत श्री सर्वजित परांजपे यांच्या आजोबांनी अग्निहोत्राचा जगभर इतका प्रचार प्रसार केला आहे की आपण कल्पना देखील करू शकत नाही. इतक्या देशातले परदेशी लोक न चुकता दररोज अग्निहोत्र करतात. त्या त्या भागातील फक्त सूर्योदय आणि सूर्यास्त साधणे इतकाच मुख्य हेतू या अग्निहोत्राचा असतो. या विदेशी पाहुण्यांचे विशेष कौतुक आहे, कारण हे फक्त तिथे येऊन शिबिरामध्ये सहभाग न घेता आजूबाजूच्या लोकांसाठी देखील कार्य करतात. उदाहरणार्थ साध्वी विशुद्धानंदा अर्थात सुश्री भारतीताई ठाकूर यांच्या नर्मदालय संस्थेतील मुलांना इथे येणाऱ्या विदेशी पाहुण्यांनी गोधड्या व रजाया बनवण्याचं प्रशिक्षण देऊन तिथे जाऊन दिलं होतं, असा उल्लेख त्यांच्या पुस्तकामध्ये आहे. सामूहिकपणे अग्निहोत्र आणि यज्ञसाधना करता यावी यासाठी अतिशय भव्य अशा एका मंडपाची, यज्ञमंडपाची निर्मिती आश्रमामध्ये केलेली आहे. तिथे चालू असलेल्या पूर्णाहुतीचं एक संग्रहित चित्र. आजही दक्षिण भारतामध्ये पूर्णाहुती इतकी मोठी करतात की तिच्याच ज्वाळेमुळं यज्ञमंडप जळून नष्ट केला जातो. भगवान श्री परशुराम, अक्कलकोटचे श्री गजानन महाराज आणि अग्निहोत्राच्या प्रचारा प्रसारासाठी जीवन खपवणारे परांजपे कुटुंबीय यांची चित्र आपण बघतोय. हे अक्कलकोटचे श्री गजानन महाराज, गजानन महाराज परांजपे कुटुंबियांसोबत वसंतराव परांजपे आणि गजानन महाराज. होमाथेरपी अर्थात अग्निहोत्राचे उद्गाते श्री वसंत परांजपे, वसंतराव परांजपे आणि गजानन महाराज. त्यामुळे कुठल्याही यज्ञाच्या सुरुवातीला या सर्वांच्या फोटोची पूजा इथे केली जाते. आश्रमातल्या यज्ञशाळेतली विविध आकारची यज्ञकुंड आपण बघतोय. आश्रमामधली गोशाळा या अग्निहोत्रासाठी सर्वात आवश्यक असतं ते म्हणजे शुद्ध देशी गाईचं तूप आणि शेण किंवा गोवऱ्या, त्या बनवण्याची सुंदर पद्धत यांनी विकसित केलेली आहे. तिथे शिकवतात देखील सगळ्यांना. श्री सर्वजित परांजपे आपल्या सुविद्य पत्नीसोबत या माऊलीची खूप चांगली साथ त्यांना या कार्यात लाभते आहे असे त्यांनी सांगितले. आजकालच्या पिढीतली अन्य मुलींचं आजकालच्या पिढीतल्या अन्य मुलींचं वर्तन बघता ही माऊली निश्चितच कौतुकास पात्र आहे. चाकोरी बाहेर जाऊन काहीतरी कार्य करणाऱ्या पतीला साथ देणं हे एका आदर्श पतिव्रतेचं लक्षण आहे. अर्थातच हे नियम परस्पर पूरक आहेत. या अग्निहोत्राविषयी सर्वजित परांजपे यांनी मला सविस्तर माहिती दिली होतीच, परंतु ती आपणा सर्वांना कळावी म्हणून त्यांनी दिलेलं पत्रक अर्थात त्याचे चित्र सोबत जोडतोय. ती पाहून आपल्याला अग्निहोत्र म्हणजे काय ते लक्षात येईल. आपण हा व्हिडिओ पॉज करून हे सर्व वाचू शकता. अग्निहोत्र करण्यासाठी अगदी मर्यादित साधन लागतात. पिरामिडच्या आकाराचं ताम्रपत्र हे देखील इथं मिळतं. तांब्याचा स्टँड, तांब्याची पळी, गाईच्या शेणाच्या गोवऱ्या, अखंड तांदूळ आणि गाईचं तूप आणि एक वेळापत्रक लागतं ज्यात तास, मिनिट, सेकंदासह अचूकता असावी लागते. आपण हे सर्व पॉज करून वाचू शकता. अग्निहोत्र करणं फार सोपं आहे, फक्त त्यासाठी अतिशय नियमितता आणि सातत्य लागतं. ज्यांना अधिक माहिती हवी त्यांनी कृपया व्हिडिओ पॉज करून या क्रमांकांवर संपर्क साधावा.
जळगाव, धुळे आणि खरगोन जिल्हा असे तीन ठिकाणचे संपर्क आहेत. अग्निहोत्र कसं करावं हे या पत्रकात सांगितलं आहे. त्याचे फायदे काय आहेत ते या चित्रात दिसते. अग्निहोत्राचा लाभ आपल्या परिसराला देखील कसा होतो हे या ठिकाणी समजून सांगण्यात आलं आहे. होमचिकित्सा कशी आहे याची माहिती आपल्याला या पत्रकात देण्यात आली. आपण व्हिडिओ पॉज करून ते वाचू शकता. अशा पद्धतीची पत्रिका मला देण्यात आली होती. ज्यांना आवड आहे त्यांनी नक्कीच सर्वजित परांजपे यांच्याशी संपर्क साधावा. सर्वजित आता जेवण करून जा असे मला म्हणत होते, परंतु इथे काठावर एका साधूंनी नवीन शिवालय स्थापन केलं असून त्यांचा भंडारा सुरू आहे असं मला कोणतरी सांगितलं होतं. तो प्रसाद घेण्याची इच्छा आहे असं सांगितल्यावर त्यांनी मला आनंदाने अनुमोदन दिलं. शेजारीच सुरू असलेल्या मंदिराच्या बांधकामाकडे त्यांनी मला पाठवलं. इथे आल्यावर एका महान सत्पुरुषाचं दर्शन होणार याची मला पुसटशी देखील कल्पना नव्हती. प्रचंड झाडी असलेल्या नर्मदा मातेच्या काठावरील एका जागी बारा वर्षांची नर्मदा परिक्रमा उचललेल्या एका जटाधारी साधू महाराजांनी अचानक एका शिवालयाची स्थापना केली होती. भगवान परशुरामांनी पृथ्वी निक्षत्रिय करताना सहस्रार्जुनाचा वध केल्यावर त्यांचा परशु ज्या घाटावर धुतला तोच हा घाट होता, लाडवीचा घाट. आणि त्यांच्या आदेशानुसारच त्यांनी इथे तत्काळ एका मंदिराची उभारणी केल्यामुळे या महादेवाचे नाव त्यांनी तत्कालेश्वर महादेव असे ठेवले होते. शेजारी कच्चा मांडव उभा करून तिथे स्वयंपाक आणि पंक्ती सुरू होत्या. जयपूर लाल या दगडामध्ये एक अष्टकोनी आणि सुंदर असं कोरीवकाम असलेलं मंदिर उभं करण्यात आलं होतं. शेजारीच एक कापडी तंबू टाकला होता, जिथे साधू महाराज आहेत असं मला सांगण्यात आलं. मी स्वच्छ हातपाय धुतले आणि साधू महाराजांच्या कुटीमध्ये प्रवेश केला. मी हातपाय धुवून आतमध्ये आलो आहे हे पाहिल्यावर साधू महाराज अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले की हा साधा संस्कार देखील लोक आजकाल विसरले आहेत. देवाला जाताना किंवा सत्पुरुषांना भेटायला जाताना आपल्या शरीरावरचा मळ घेऊन जाऊ नये, त्याचा बाहेरच त्याग करून मग स्वच्छ देहाने आत जावे. कारण देवाला आणि सत्पुरुषाला भेटायला अनेक लोक येत असतात. त्या सर्वांची चरणधूळ जर गर्भगृहामध्ये किंवा त्याच्या कुटीमध्ये झडू लागली तर स्वच्छतेचे मोठेच वांदे होतील. याउलट देवालयातून किंवा सत्संगातून किंवा तीर्थयात्रेतून घरी आल्यावर लगेच हातपाय धुवू नयेत. थोडा वेळ बसावे, मग हातपाय धुवावेत. तीर्थयात्रेचे सूक्ष्म रजकण देखील घरातल्या धुळीमध्ये मिसळले गेले की त्याचा लाभ त्या वास्तूतील सर्वांना होतो. हे पूर्णपणे शास्त्रीय आहे. ज्यांनी अतिसूक्ष्मदर्शकातून कधी सूक्ष्म जीवाणू पाहिले आहेत त्यांना मी काय म्हणतोय ते कळेल. It's all about your gut bacteria. असो, गटवरून आठवले. महाराजांनी मला विचारले की तुमचे भोजन झाले आहे काय? नाही म्हटल्यावर ते मला म्हणाले की आधी भोजनप्रसाद घ्यावा आणि मग पुन्हा त्यांच्या दर्शनासाठी यावे. ते माझ्यासाठी वेळ राखून ठेवणार आहेत. पुन्हा वेळ देण्याचे आश्वासन मिळाल्यामुळे मी तिथून उठलो आणि मांडवामध्ये बसून भोजनप्रसाद घेतला. इथे बॉलिवूडमध्ये पटकथा लेखन आणि गीतनिर्मिती करणारे एक लेखक सर्वसंग परित्याग करून साधू बनून सेवेसाठी राहिले होते. त्यांच्याशी बोलता बोलता भोजनप्रसाद घेतला. बॉलिवूड आतून धर्मांध प्रवृत्तीने कसे पोखरले आहे हे त्यांनी मला सविस्तारपूर्वक सांगितले. त्यांचे एक एक अनुभव अंगावर काटा आणणारे होते. त्यांच्याकडूनच मी महाराजांची सविस्तर माहिती घेतली. कदाचित ती घेऊन मगच मी त्यांना भेटावे अशीच महाराजांची इच्छा असावी. उत्तर भारतामध्ये दादूपंथ नावाचा एक संप्रदाय आहे. साधू दादूदयाल हे त्या संप्रदायाचे संस्थापक होते. पंधराशे चारमध्ये त्यांचा जन्म कर्णावती येथे झाला होता.
म्हणजे ज्याला आज तुम्ही अहमदाबाद म्हणता ते गाव. त्यांनी धुधू भाषेमध्ये दादूवाणी नावाचा ग्रंथ आणि दोहे लिहिले आहेत. त्यांचे पुढे अनेक उपसंप्रदाय झाले. निर्गुणाची उपासना सांगणारा हा संप्रदाय आहे. दादूदयाल यांना राजस्थानचा कबीर म्हणून ओळखलं जातं. हे आहेत दादूदयालजी महाराज. याच संप्रदायाची दीक्षा घेतलेले मौनी बाबा अथवा स्वामी पूर्णदासजी महाराज यांनी हे मंदिर उभं केलं होतं. महाराजांनी बारा वर्षाची नर्मदा परिक्रमा उचलली होती. अजूनही त्यांची परिक्रमा सुरू आहे. त्यांनी सोळा वर्ष मौन धारण केलं होतं आणि जगदीश मढी इथं जाऊन ते मौन सोडलं होतं. त्यामुळे यांना मौनी बाबा असं देखील म्हणतात. यांनी अनेक ठिकाणी मंदिरं स्थापन केली आहेत. उदाहरणार्थ एकलबारे, जागेश्वर, जबलपूरचा गौगच्छा घाट, लाडवी इत्यादी. शूलपाणीच्या झाडीमध्ये मोलगी इथून सेवा देणारे भिलाशेठ हे या महाराजांना फार मानतात. त्यांच्या शूलपाणी झाडीतल्या वास्तव्यामध्ये भिलाशेठ त्यांना सतत भेटायला जायचे आणि जी लागेल ती मदत करायचे. भिलाशेठ यांना मी भेटलो होतो तेव्हा त्यांनी मला तेव्हा <clears throat> भिलाशेठ यांना मी जेव्हा भेटलो होतो तेव्हा त्यांनी मला दोन अद्भुत साधूंना नक्की भेट असं सांगितलं होतं. मला एक सवय लागली होती की कुठेही दर्शनाला गेलं की इथे दर्शन घेण्यासारखं वेगळं काय असं विचारायचो. तसंच आपल्याला कोणी अधिकारी सत्पुरुष माहिती आहेत का असं देखील विचारायचो. त्यातून मग अशी माहिती मिळायची. एक स्वामी हिरणमयानंद नावाचे बंगाली साधू होते, जे फक्त गमछ्याची लंगोट घालून बसलेले असत. गवाली इथं त्यांनी चातुर्मास केला होता. रोज एक पेला जेवण ते करायचे. पेलाभर खिचडी होईल इतके डाळ तांदूळ घेऊन दिव्याच्या ज्योतीवर खिचडी बनवायचे आणि ग्रहण करून अखंड नामस्मरण करत बसायचे. दुसरे नाव या पूर्णदास स्वामीचे त्यांनी सांगितले होते. स्वामीजींची पुन्हा गप्पा मारायला लागल्यावर मला या गोष्टींचा उलगडा झाला. कारण उपजत बहुजक वृत्तीनुसार मी स्वामीजींना विचारलं की हा सुंदर तंबू तुम्हाला कुठे मिळाला? तेव्हा त्यांनी सांगितलं की मुलगी गावातले एक कार्यकर्ते आहेत, त्यांनी मला दिला. भिलाशेठ का असं विचारल्यावर स्वामींना अतिशय आनंद झाला आणि मग त्यांनी भिलाशेठ कशी सेवा देतात ते मला सांगायला सुरुवात केली. स्वतः भिलाशेठ ही माहिती कधीच देणार नाहीत आणि देतही नाहीत. परंतु एखादा विरक्त साधू जेव्हा एखाद्या सेवादाराचे कौतुक करतो तेव्हा तो खरोखरच कौतुकास पात्र असतात हे निःसंशय. कारण स्तुती करणाऱ्या साधूला काहीच साधायचं नसते किंवा गमवायचं देखील नसते. शुद्ध अंतःकरणातून त्यांचे आशीर्वाद निघालेले असतात. श्री दादूदयाल महाराज आणि शेजारी पूर्णदास स्वामींची प्रतिमा. स्वामीजी अतिशय <clears throat> नीटनेटके राहतात. त्यांच्या मिशा विशेष लक्षात राहतील अशा आहेत. भाषा अतिशय सौम्य, शांत आणि मवाळ आहे. समोरच्या माणसाला एका क्षणामध्ये जिंकण्याची कला त्यांच्यामध्ये आहे. तपसाधनेचं जबरदस्त तेज त्यांच्या चेहऱ्यावर सतत विलसत असतं. दादूदयाल संप्रदायाचे सध्याचे उत्तराधिकारी श्री ओमप्रकाश दासजी महाराज यांच्यासोबत श्री पूर्णदासजी महाराज. श्री पूर्णदासजी महाराज. दादूपंथांच्या प्रमुखांना थेट मिठी मारण्याइतका अधिकार महाराजांना प्राप्त आहे. स्वामीजींनी स्थापन केलेला तत्कालेश्वर महादेव. दगडावर कोरलेली फुलांची नक्षी इतकी सुंदर आहे की त्यामुळे त्यावर ऊन पडलं की जणू काय महादेवाला अग्नीची फुलं वाहिलीत.
असं <clears throat> चित्र उभं राहतं. राजस्थानच्या जयपूर लाल दगडामध्ये बांधलेली देवळी. आता या मंदिराचं मोठं सभामंडप वगैरे बांधून झालेलं आहे. हे चित्र मी गेलो त्या काळातलंच आहे, त्यामुळे मागं स्वामीजींचा तंबू देखील आपल्याला डाव्या हाताला दिसेल. इथेच बसून आम्ही सत्संग केला होता. <clears throat> लाडवीचा किनारा. मी काठाकाठाने चालतो हे कळल्यावर स्वामीजींना फार आनंद झाला. त्यांनी मला खूप वेळ दिला आणि खूप प्रेमही दिले. बारा वर्षांची परिक्रमा उचललेल्या स्वामीजींची परिक्रमा सात वर्षे, त्यांच्या परिक्रमेची अजून सात वर्षे शिल्लक आहेत असं त्यांनी मला सांगितलं होतं. इथेच परशुरामाने परशु धुतला. इथे परशुच्या आकाराचा दगड होता. तिथे घाट बांधण्याची इच्छा स्वामीजींनी व्यक्त केली होती. आता <clears throat> इथला घाट बांधून पूर्ण झाला आहे असं गुगल नकाशावर पाहिल्यावर दिसत आहे. <clears throat> भगवान परशुरामांचं बरंच वास्तव्य या भागाला लाभलं आहे. कार्तवीर्य सह सहस्त्रार्जुनाचा वध परशुरामांनी इथेच माहेश्वरी केला होता आणि लाडवीला येऊन परशु धुतला होता. इथून समोर दिसणाऱ्या एका डोंगरावर त्यांनी तपश्चर्या केली असे मला स्थानिकांनी दाखवले. तसेच परशुरामांचे जन्मस्थळ जानापाव नावाच्या एका डोंगरावर आहे, जिथून पन्नास पंचावन्न किलोमीटर दूर आहे. इथे साडेसात नद्यांचा उगम आहे. इथे आता भव्य मंदिर उभं होत आहे असं लोकांनी मला सांगितलं. हे जानापाव इथलं भगवान परशुरामांचं जन्मस्थळ आणि इथं असलेल्या पवित्र अशा साडेसात नद्यांचं उद्गमस्थळ. या नद्यांची नावं अशी आहेत: चंबल, नखेरी, कारम, चोरल, धामणी, गंभीर, अजनार आणि उमरा सुमरा. लाडवीच्या घाटावर मी स्नान केलं आणि काठाकाठाने पुढे चालू लागलो. अतिशय रम्य असा हा निर्मनुष्य घाट होता. समोर कोठोरा गाव होतं, जिथं मांडव ऋषींची गुहा आहे. खडकाळ काठ होता, परंतु त्यावर गाळ साचून वेगळ्याच प्रकारचा किनारा तयार झाला होता. मध्ये एक सुंदर नदी किंवा छोटासा ओढा मी ओलांडला. पाखरांशी गप्पा मारत पाणपक्ष्यांच्या गमती बघत पुढे चालू लागलो. एरवी पाणपक्षी इतके जवळ कोणाला येऊ देत नाहीत, परंतु परिक्रमावासी दिसल्यावर मात्र ते सहसा उडून जात नाहीत असा माझा अनुभव आहे. पक्षी निरीक्षकांनी याचा जरूर विचार करावा. नर्मदा परिक्रमा ही किती जुनी परंपरा आहे याचाच हा शास्त्रीय पुरावा आहे. लहानपणापासून मी पाणपक्षी निरीक्षणासाठी जातो आहे, परंतु ते किती सावध असतात हेच मी अनुभवले. इथे मात्र हजारो लाखो वर्षांपासून एकाच वेशातले परिक्रमावासींची ये जा असल्यामुळे आणि इथले पाणपक्षी देखील लाखो वर्षांपासून एकाच कुळातले असल्यामुळं त्यांच्या जनुकामध्ये हा संदेश उतरलेला दिसतो की अमुक अमुक वेशातील परिक्रमावासींना घाबरू नये. मोठा गमतीदार परंतु गंभीर विषय आहे. पक्षीतज्ञांनी नक्की विचार करावा. दगडगोटे चिखलगाळ तुडवत एका स्मशानापाशी आलो. स्मशानामध्ये एक चिता धगधगत होती. आयुष्यभर ज्यांच्यासाठी तो जीव खपला होता त्याचा देह अर्धवट जळलेल्या अवस्थेत असताना सर्वजण आपापल्या घरी निघून गेले होते. मी तिथे काही काळ बसलो. तो जीव कोण होता माहिती नाही, परंतु जणू काही मला सांगत होता, अगदी नर्मदा मातेच्या साक्षीनं सांगत होता, बघ बाबाजी, या जगात कोणीच तुझं नाही. सगळ्यांना आपापली कामे पडलेली आहेत. त्यामुळे जेवढं काम उरकतं आहे तेवढं काम उरक आणि तुझ्या मार्गाने चालू लाग. एके दिवशी पाचा तत्वांचे हे गाठोडे सुटणार आहे आणि पुन्हा पंचत्वात विलीन होणार आहे. ते तुझे नव्हते, तुझे नाही आणि तुझे नसेल. तुझ्याबरोबर येणार आहेत ते फक्त तुझे चांगले वाईट कर्म. निरपेक्ष वृत्तीने कर्म करत राहा. त्याचा हिशोब लावायला ती बघ तिथे समोर बसलेली आहे. आणि समोर बघितलं तर नर्मदा मैया गोड हसत होती. एक छोटीशी कन्या नर्मदा मातेच्या पाण्यात पाय बुडून उभी होती आणि ती माझ्याकडे पाहून हसत होती. तिला दुरूनच नमस्कार केला आणि पुढे चालू लागलो.
मला माहिती होतं की ती पुन्हा मागे दिसणार नाही. तरी उगाचच असं वाटलं की एकदा मागे वळून पाहावे, म्हणून मागे वळून पाहिलं. अपेक्षेप्रमाणे तिथं कन्या तर नव्हतीच, पण आश्चर्य म्हणजे चिता देखील जागेवर नव्हती. फक्त पांढरी शुभ्र राख पसरली होती. मी फारसा विचार न करता पुन्हा पुढे मार्गस्थ झालो. काळ पुढे मागे करणे हे महाकाळाच्या कन्येला काही जमणार? काळ पुढे मागे करणे हे महाकाळाच्या कन्येला नाही जमणार तर कोणाला जमणार? नर्मदा मैयाच्या या सर्व लीलांची आता जणू काही सवय झाली होती. त्या बालिकेचा हसरा चेहरा सतत डोळ्यासमोर तरळू लागला. वैखरीमध्ये तिचा धावा करत चालत राहिलो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.